हज यात्रेला गेलेल्या दोन्ही भावांच्या भर वस्तीतील घरे फोडून अज्ञात चोरट्यांनी रोख रकमेसह सोन्याचे दागिने असा ऐवज चोरून नेल्याची घटना 21 मे रोजी घडली आहे. शहरातील बोरसे गल्लीतील रहिवासी सादिक बाबूलाल बागवान हे फळ विक्रेते असून ते व त्यांची पत्नी हे 20 मे रोजी हज यात्रेला जाण्यासाठी निघाले. त्यांचे भाऊ फारुख बाबूलाल बागवान व नातेवाईक देखील त्यांना मुंबईपर्यंत सोडण्यासाठी सोबत गेले. मुलगा रिहानचा जळगावला पेपर असल्याने तो घराला कुलूप लावून जळगावला गेला. 22 रोजी रिहान घरी परत आला असता त्याच्या घराचे कुलूप तोडलेले दिसले. घरात जाऊन पाहिले असता घरातील सर्व सामान, कपाटातील कपडे, वस्तू अस्ताव्यस्त फेकलेले दिसून आले. सादिक आणि फारुख एकाच इमारतीत राहत असल्याने वरच्या मजल्यावरच्या कपाटातील साहित्य देखील फेकण्यात आले होते. पोलिसांना ही घटना कळताच पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, हेड कॉन्स्टेबल गणेश पाटील, मिलिंद सोनार, अमोल पाटील, विनोद, निलेश मोरे, जितेंद्र निकुंभे यांनी भेट देऊन पंचनामा केला. तसेच तातडीने ठसेतज्ज्ञ व श्वान पथक बोलविण्यात आले. श्वान पथकाला चोरट्यांचा मार्ग सापडला नाही, मात्र ठसेतज्ज्ञांनी वस्तूंवरचे ठसे नमुने घेतले आहेत. घरमालकांनी रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने असा लाखो रुपयांचा माल चोरीस गेल्याचे सांगितले असले तरी नेमकी कितीची चोरी झाली हे निश्चित सांगता येत नव्हते. त्यामुळे एक भाऊ मुंबईहून परत आल्यानंतर पोलिसात फिर्याद देण्यात येणार आहे. परंतु तत्पूर्वी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी परिसरातील CCTV footage बघून चोरीचा तपास सुरू केला आहे. बकरी ईदचे प्रत्येकी 40,000 रुपये मिळवून देतो असे सांगत एका दाम्पत्याजवळून 45,000 रुपयांचे सोन्याचे दागिने अज्ञात इसमाने फसवून पळवून नेल्याची घटना 19 मे रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. अशरफ बी फकीर मोहम्मद शेख ही मूळची अमळनेर येथील महिला सध्या सुरत येथे राहते. पुतणीच्या लग्नासाठी ती पतीसोबत अमळनेरला आली होती. 19 रोजी ती स्टेट बँकेतून लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी अर्बन बँकेसमोर उभी असताना एक जण आला व त्यांना म्हणाला की तुम्हाला बकरी ईदचे प्रत्येकी 40,000 रुपयांप्रमाणे 80,000 रुपये काढून देतो. तो स्टेट बँकेच्या गेटपर्यंत जाऊन कोणाशी तरी फोनवर बोलण्याचे नाटक करून नंतर 12:30 वाजता रिक्षामध्ये बसवून तहसील कार्यालयाकडे घेऊन गेला.
झाडाच्या आडोशाला घेऊन जात त्याने सांगितले की अंगावरील सोने चांदीचे दागिने काढून घ्या, नाहीतर पैसे मिळणार नाहीत. महिलेने तिच्या अंगावरील 14,000 रुपये किमतीचे 7 ग्रॅम सोन्याचे टोंगल, 14,000 रुपये किमतीचे 7 ग्रॅम वजनाची पानचाळी, 15,000 रुपये किमतीचे 40 भार वजनाचे चांदीचे पायातील वाळे व 1500 रुपयांचा मोबाईल असे एका पिशवीत काढून ठेवले. नंतर तो पती फकीर याला तहसील कार्यालयात घेऊन गेला. परत आल्यावर त्याने सांगितले की काकांचे 40,000 रुपयांचे काम झाले आहे, आता तुम्ही माझ्याबरोबर चला म्हणून सांगितले. महिलेने सोन्या चांदीचे दागिने पतीजवळ दिले. महिलेला घेऊन तो तहसील कार्यालयात गेला आणि तेथून तिला आधार कार्डची झेरॉक्स काढून आण म्हणून सांगितले. तोपर्यंत तो फकीर शेख यांच्याकडे आला व अशरफ बी यांनी पिशवी मागितली म्हणून दागिन्यांची पिशवी घेऊन निघून गेला. परत आल्यावर महिलेला फसवणूक झाल्याचे समजले. त्यांनी अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव करीत आहेत. दरम्यान पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी डीबी पथकाला घटनास्थळापासून ते फसवणूक झाली तिथपर्यंतचे CCTV footage तपासायला सांगून आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले. अमळनेर शहरातील गलवाडे रस्त्यावरील मंगल कार्यालयासमोर लावलेली दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना 19 मे रोजी घडली आहे. शहरातील सानेनगर भागातील रहिवासी नाना देवीदास पाटील हे 19 रोजी रात्री 9 वाजता कामानिमित्त गलवाडे रस्त्यावरील ठगुबाई रिसॉर्ट येथे गेले होते. त्यावेळी त्यांनी त्यांची 20,000 रुपये किमतीची स्प्लेंडर क्रमांक GJ 05 FV 0051 resort समोर लावली होती. 10 वाजता ते परत आले असता दुचाकी दिसून आली नाही. त्यामुळे त्यांनी मित्रांना बोलावून आजूबाजूला परिसरात शोध घेतला असता कोणताही तपास न लागल्याने दुचाकी चोरीला गेल्याची खात्री झाली. त्यामुळे त्यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध अमळनेर पोलिसात तक्रार दिली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील करीत आहेत. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव यांच्या वतीने 100 दिवसांचा कृती आराखड्याअंतर्गत व जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाचे आयोजन 23 मे रोजी करण्यात आले आहे. 23 मे रोजी सकाळी 10 वाजता इंदिरा भवन स्टेट बँकेच्या मागे अमळनेर येथे हे शिबिर होणार आहे. सदर कार्यक्रमास सर्व शासकीय विभाग प्रमुख उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमामध्ये सर्व शासकीय विभागांतर्गत जनतेच्या समस्यांचे निराकरण करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी आपली उपस्थिती दर्शवावी असे आवाहन उपविभागीय अधिकारी अमळनेर, तहसीलदार अमळनेर, मुख्याधिकारी नगर परिषद अमळनेर व गटविकास अधिकारी पंचायत समिती अमळनेर यांनी केले आहे.
शासनाने राज्यातील 14 पोलीस अधीक्षकांना नुकतीच उपमहानिरीक्षक श्रेणीत पदोन्नती दिली आहे. त्यात जिल्ह्यातील अमळनेर तालुक्याच्या कावपिंपरी येथील मूळ रहिवासी असलेल्या मोक्षदा पाटील यांचाही समावेश आहे. त्यांना राज्य राखीव पोलीस बलाच्या उपमहानिरीक्षक पदावरती बढती मिळाली आहे. 2011 तुकडीच्या IPS अधिकारी मोक्षदा पाटील या ठाणे महानगरपालिकेतील निवृत्त नगर अभियंता अनिल पाटील यांच्या ज्येष्ठ कन्या आहेत. पाटील कुटुंबाची अमळनेर तालुक्यातील कावपिंपरी येथे वडिलोपार्जित शेती व घर आहे. वडील नोकरीनिमित्तानं ठाण्यात स्थायिक असल्याने मोक्षदा पाटील यांनी मुंबई येथील झेवियर्स महाविद्यालयातून पदवी घेतली. सामाजिक कार्याच्या आवडीतून नंतर पुकार संस्थेच्या कार्यात स्वतःला झोकून दिले. सामाजिक कार्याला प्रशासकीय किंवा पोलीस सेवेची जोड देण्यासाठी नंतर त्यांनी पुणे येथे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी केली. 2011मध्ये IPS अधिकारी झाल्यानंतर मोक्षदा पाटील यांची नागपूर आणि नाशिक येथे परिवीक्षाधीन पोलीस अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर आपल्या मूळ जिल्ह्यात जळगाव येथे त्यांना काही काळ अप्पर पोलीस अधीक्षकपदी काम करण्याची संधी मिळाली. याशिवाय त्यांनी वाशिम येथे आणि छत्रपती संभाजीनगरला ग्रामीण पोलीस अधीक्षक म्हणून जबाबदारी सांभाळली. त्यानंतर आता त्यांना मुंबईतील राज्य राखीव पोलीस बलाच्या समादेशक पदावरून थेट पोलीस उपमहानिरीक्षक पदावरती पदोन्नती मिळाली आहे. मोक्षदा यांचे पती IAS अधिकारी आस्तिक कुमार पांडेय हे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणात MMRDA सहाय्यक आयुक्त पदावरती सध्या कार्यरत आहेत. अमळनेर नगर परिषदेसमोरील 3 ते 4 दुकानांना सकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. तातडीने जवळच असलेला अग्निशमन बंब मागवण्यात आला. दुकाने बंद होती आणि आतून आग लागल्याने आग विझवण्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. शॉर्ट सर्किटने आग लागली असावी असा अंदाज असून कटलरी, पाण्याचे जार, भांडे असे साहित्य जळून खाक झाले आहे. आग विझवण्यासाठी पालिकेचे JCB मागवून दुकानांचे शटर तोडण्यात आले. पालिकेचे आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना देखील मदतीला बोलावण्यात आले. आजूबाजूच्या दुकानांना आग लागण्यापासून वाचविण्यात आले. दरम्यान आग विझवण्यासाठी मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या आदेशाने अग्निशमन अधिकारी गणेश गोसावी, कर्मचारी फारुख शेख, जफर पठाण, वसीम पठाण, आनंद झिंबल, मच्छिंद्र चौधरी, भिका संदानशिव, JCB चालक कमलेश पाटील तसेच आरोग्य विभागातील कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.